ओम कृष्ण देवाय नमहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण पितृपक्षाच्या या पवित्र काळाबद्दल जाणून घेणार आहोत. पितृपक्ष हा केवळ एक विधी नसून आपल्या पूर्वजांविषयीची कृतज्ञता, आपुलकी आणि त्यांच्या ऋणाची आठवण आहे. या काळात आपण पिंडदान, तर्पण, अन्नदान करून आपल्या पितरांना स्मरण करतो. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे. आमच्या चॅनलवर नवनवीन सुंदर पौराणिक कथा व माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग मी माहितीला सुरुवात करते. भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जो भक्त श्रद्धेने कोणत्याही देवतेची पूजा करतो त्याची श्रद्धा मी दृढ करतो आणि त्याला हव्या त्या फळांची प्राप्ती होते, पण अखेरी सर्व अर्पण माझ्याकडेच येते. याचा अर्थ असा की आपण जे काही करतो ते पितरांच्या कल्याणासाठी असलं तरी त्यामागे भगवंताची शक्ती कार्यरत असते. म्हणून पितृपक्षातील प्रत्येक अर्पण हे शेवटी ईश्वराला पोहोचून आपल्या पितरांना शांती देतं. शास्त्र सांगतं की पितर म्हणजे आपल्या अस्तित्वाची मुळं आहेत. जशी झाडाची मुळं मजबूत असतील तर फांद्या हिरव्या राहतात, तसंच आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य देतात. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, या जगातील लोक चार प्रकारे माझी भक्ती करतात: दुःखी, धनाची इच्छा असलेले, जिज्ञासू आणि ज्ञानी. यामध्ये ज्ञानी भक्त सर्वश्रेष्ठ आहे, कारण तो माझ्यात पूर्णपणे लीन होतो. आपण पितृपक्षात श्रद्धेने जे कार्य करतो ते आपल्याला हळूहळू ज्ञानाकडे घेऊन जातं, कारण या कर्मामागे लोभ नसतो, फक्त कृतज्ञता आणि भक्ती असते. हाच मार्ग ज्ञानी भक्तीकडे नेणारा आहे. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मी सर्व कारणांचं कारण आहे. मला ओळखणारा ज्ञानी माझ्यात एकरूप होतो आणि त्याच्यासाठी मीच सर्वोच्च लक्ष असतो. म्हणून पितृपक्षातील प्रत्येक विधी करताना आपण फक्त पितरांचीच पूजा करत नाही, तर त्यांच्या माध्यमातून भगवंताचं स्मरण करतो. अन्नदान, तर्पण, पिंडदान हे सर्व शेवटी त्या सर्वोच्च परमेश्वरालाच अर्पण होतं. मित्रांनो, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील एक स्मरण काळ आहे. या काळात आपण आपल्या पितरांना अन्न, पाणी, तर्पण अर्पण करून त्यांचं ऋण फेडतो. पण भगवद्गीतेचा संदेश असा आहे की अंतिम सत्य म्हणजे सर्व अर्पण, सर्व दान, सर्व कर्म हे परमेश्वराकडेच पोहोचतं. म्हणून पितृपक्षात केवळ कर्मकांड न करता श्रद्धा, कृतज्ञता आणि भक्तिभावाने आपल्या पितरांना स्मरण करा. कारण पितर प्रसन्न झाले की देव प्रसन्न होतात आणि देव प्रसन्न झाले की संपूर्ण जीवनात शांती आणि मंगलप्राप्ती होते. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.